शुभम पाटील उसाटणे आणि निंबाळकर सर जरा स्टेज जाऊल्या. शुभम पाटील उसाटणे आणि निंबाळकर सर आपण जरा स्टेज जाऊल्या.
समाधान ठाकूर ड्रायव्हर आपण जरा स्वतः जवळ.
कुलदेव प्रसन्न सोनाली परशुराम पावशे नितला चोर झाले आई गावदेव प्रसन्न मांगरुल.
तिकडे टिप्या निघालाय पायथ्यावर नीरज अनंता पाटील खुदगाव.
आणि आता शर्तीत उजवी साईड धन्यवाद. आणि जय गौरव प्रसन्न दौरली यांना जोर झालेत कृष्ण शंकर गायकर मांजरली सुंदर सर जमली.
नितला सराची गाडी निघाल्या, दावरीवाले गाडी काढा. पप्पू शेठ जरा स्टेज जाऊल्या. पप्पू शेठ, पप्पू शेठ आपण ताबडतोब स्टेज जाऊल्या. पप्पू शेठ.
ते स्क्रीन पाहिजे समोर. आणि बघा बिंजोरच्या गुलालाच्या मानकरी जे हनुमान प्रसन्न जे हनुमान प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपर हे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. आणि बघा मोनी चिंतामन शेठ पाटील उसरगर आणि आमचे चिंतामन शेठ पाटील उसरगर यांच्याकडनं अरुण ड्रायव्हर साठी.